आपण थेट जाऊया छत्रपती संभाजीनगरमध्ये आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. माधव, का चिन्ह मिळालं नाही आणि काय आक्षेप घेतला आता ठाकरे सेनेनं?
छत्रपती संभाजीनगर शहरातल्या महानगरपालिका निवडणुकीतल्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये सावित्री वाणी यांनी वेगवेगळ्या पद्धतीने 2-3 अर्ज भरले होते. त्यापैकी एका अर्जाला शिवसेना मशाल चिन्हाचं बी फॉर्म जडलं होतं, तरीही त्यांचा तो फॉर्म, तो जी मशाल चिन्ह आहे त्यांना दिलं नाही असा आक्षेप घेतला आहे आणि तो संताप अंबादास दानवे यांनी व्यक्त केला आहे. उमेदवारासह त्या प्रभागातील सगळे चारी चारी उमेदवार एकत्र येऊन ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या दालनामध्ये बसलेले आहेत. त्यांचा आक्षेप आहे की निवडणूक निर्णय अधिकाऱ्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस बी फॉर्म दिला होता त्या बी फॉर्मच्या संदर्भातला निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे, तरीही तो जोडला नाही आणि तो गृहीत धरला नाही आणि मशाल चिन्ह दिलं नाही. आज चिन्ह वाटपामध्ये बराच वेळ गोंधळ झाला. त्यावेळेस आक्षेप घेतल्यानंतर सुद्धा उमेदवाराच्या बाजूनं निर्णय नाही दिला.
निश्चितच माधव, म्हणजे कोर्टाचा दाखला देऊन देखील निवडणूक
म्हणून.
हमारे पदाधिकारी भी हम यहाँ पे मोर्चा लाते हैं, तुम पार्सलिटी से काम कर रहे हैं, आरओ को बोल देता हूँ मैं.
अधिकाऱ्यांनी जुमानलं नाही, हाच आक्षेप आहे ठाकरे सेनेचा. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.